खोपोलीत रानभाजी महोत्सवास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. पावसाळ्यात जंगलात विविध प्रकारच्या रानभाज्या तयार होत असल्याने या रानभाज्यातून आदिवासी बांधवांचा उदरनिर्वाह चालत असतो. रानभाज्यांची ओळख आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असल्याने या संबंधीच्या जनजागृतीसाठी सोळा ऑगस्ट खालापूर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आत्मा योजनेअंतर्गत रानभाजी महोत्सवाचे आयोजन खोपोली पोलीस ठाणे यांच्या प्रांगणात केले होते. तर खालापूर तालुक्यासह खोपोली शहरातील लोकांनी प्रतिसाद देत दहा ते बारा हजार रुपयांची रानभाज्यांची खरेदी केली आहे. रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन खोपोली ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी खोपोली ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर तालुका कृषी अधिकारी सुनील निंबाळकर, पंचायत समिती कृषी अधिकारी सी एस खाडे, कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती अभिजित खैरे, प्रभारी कृषी अधिकारी खालापूर एन डी गोसावी, प्रभारी मंडळ कृषी अधिकारी एन डी महाडिक, कृषी पर्यवेक्षक खालापूर एस पी उघडा, कृषी सहाय्यक R B Andhale, N S Ranjun, Shrimati C R Sarang, P P Kadam, कृषी सेवक S S Bhagat, Shrimati A S Jadhav, Shrimati S D Devkar, Shrimati A A Todkar, आत्मा तालुका शेतकरी समिती सदस्य संभाजी पाटील, समाधान दिसले व प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. तर महोत्सवात कटोरले, सुरण, आघाडा, अळूची पाने, ओवा, बांबू, केळफूल, टाकळा, कवळा, कुडा, औषधी वनस्पती अशा विविध प्रकारच्या रानभाज्या व पौष्टिक लाडू विक्रीस आणले होते. तसेच महोत्सवास मिळवाडी, ताडवाडी, आडोशी, नारंगी, काजूवाडी, उंबरे, आडोशी, चिंचवली, शेकीन, कांड्रोली, वनखळ, वावोशी, वणवे, नढाळवाडी येथील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे नियोजन तालुका कृषी अधिकारी कार्यालय खालापूरमधील अधिकारी, कर्मचारी व आत्मा बी टी एम श्रीमती प्रज्ञा यांनी केले होते. तर छत्रपती शाहू महाराज माध्यमिक विद्यालय खोपोली येथील इयत्ता नववी व दहावीतील विद्यार्थी रानभाजी महोत्सवास भेट देऊन विविध रानभाजीची माहिती घेतली व रानभाजीचे आहारातील महत्त्व सांगण्यात आले.
रानभाज्या महोत्सव तालुका कृषी अधिकारी विभाग खालापूर यांच्या मार्फत या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी नियोजित आहे. हा रानभाज्या ठेवण्यापाठीमागचं शेतकऱ्यांचं एक उद्दिष्ट असं शासनाचं की ह्या रानभाज्या आपल्या निसर्गाने दिलेल्या आहेत, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि येणाऱ्या भावी पिढीला त्या प्रत्येक भाजीचं महत्त्व, औषधी गुणधर्म आणि आपल्या आरोग्यासाठी त्याचं महत्त्व कळावं, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेले आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि पुढच्या पिढीला त्याचा प्रसार व्हावा, एवढंच या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. Thank you.
अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालय व आत्मा अंतर्गत आज आपण तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. रानभाजी महोत्सवाचं आयोजन करायचा उद्देश हाच आहे की आपल्याकडे जी परंपरापासून आपल्या ज्या आदिवासी लोक आहे व शेतकऱ्यांनी ज्या भाज्या शोधलेल्या आहे आणि ज्या भाज्या ते त्यांच्या आहारामध्ये वापर करतात, त्या भाज्यांचा आपल्या पुढच्या पिढीला त्याची म्हणजे आस्वाद भेटला पाहिजे आणि त्याची जाणीव करून दिली पाहिजे. आणि आपल्या शहरी भागातील जे नागरिक आहे त्या नागरिकांना ह्या भाज्यांची तोंड ओळख व्हायला पाहिजे. ही भाज्या म्हणजे आपल्याला पावसाळीमध्ये जे पावसाळ्यामध्ये जे तयार होतात, हे जे एक आस्वाद म्हणजे मेजवानीचे, ह्या वेगवेगळ्या ह्या भाज्या फक्त पौष्टिक आणि आल्हाददायक अशा नाही नसून त्यांच्याकडं औषधी गुणधर्म आहे वेगवेगळा त्या त्याच्यामध्ये. आणि ह्या भाज्या आपण आता पाहतो की मोठ्या प्रमाणात आपल्याला भाजीपाल्याची मागणी आहे, पण ते भाजीपाल्याचा मागणी पुरवठा करताना आपल्याला मर्यादित खताचा, औषधाचा वापर होतो आणि त्यामुळे आपली जी नैसर्गिक चव आणि ते प- भाज्यामध्ये जी प्रतिकार शक्ती ती कमी झालेली आहे. पण आपल्या ह्या ज्या रानभाज्या आहे, ह्या रानभाज्या आपल्या ह्या नैसर्गिकरित्या कोणत्याही फवारणी नाही आणि म्हणजे निसर्गामध्ये असतात आणि आदिवासी बांधव हे वेगवेगळ्या लांबून गोळा करून आणतात आणि हे आपल्यासाठी उपलब्ध करतात. ह्यांना आप मी एक आवाहन करतो की जास्तीत जास्त भाज्या खरेदी करावा आणि ह्याच्यात पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असल्यामुळं हे आदिवासी लोकांना हे आपल्या मार्फत एक चार पैसे जास्त भेटावा एवढे मी एक आवाहन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.